हे बघा, आम्ही इथे ridvi साठी हेल्मेट बघायला आलोय. काय बघायला आलो आपण?
movie बघायला.
कोणता वाला? नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. काय सुरू आहे?
स्वागत केलं मी, स्वागत.
असं असं अच्छा. तर सकाळचे जवळपास ना दहा साडेदहा वाजलेत. घरातलं काम म्हणजे फक्त बेसिक क्लिनिंग वगैरे झालं, स्वयंपाक अजून काय केला नाही, ब्रेकफास्ट वगैरे झाला, पण थोडंसं ना बऱ्याच दिवसांपासून एक पेंडिंग काम होतं, तर ते कंप्लीट करायचं होतं. तर म्हटलं चला आज पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आहे, थोडंसं इम्पॉर्टंट काम आहे, खूप दिवसांचं सुरू आहे. नेमकं सॅटर्डेला सुट्टी असते दीपकला, पण तेव्हा काय होतं प्रॉब्लेम होऊन जातो की काही ना काही. मागच्या आठ पण आठ दहा दिवसांपासून तर रिद्वी आजारी होती, काही कारणानिमित्त गावी जाणं झालं होतं, त्याच्यामुळे मग तिकडनं आलो आणि तिला ते पाणी वगैरे चेंज झालं, त्यामुळे कदाचित ती आजारी पडली. तर तेच चालू होतं. नंतर काही ना काही काही ना काही सॅटर्डेला काहीतरी काम निघत असतं आणि किंवा एखाद्या सॅटर्डेला विसरूनच जातो, असं काहीतरी होऊन जातं. तर आज म्हटलं फर्स्ट ते कंप्लीट करून येऊ आणि मग बाकीचं काम करू. तर चला आता सध्या आम्ही तिकडे जाण्यासाठी निघतोय. तर आता बघा, मी म्हटलं की आम्ही निघतोय लगेचच आणि रेडी झालेलो होतो, लगेच बाहेर निघायचं होतं, तर चक्क आज दीपक साहेब देवपूजा करतायत. हा, कसं काय आज कुठून दिवस उगवला?
पूजा करायला पाहिजे.
नाहीतर कधीच नाही. मी सतरा वेळा सांगितलं ना की ॲटलिस्ट आज देवाचा दिवा लावा, देवपूजा करा, कधीच नाही. आज कसं काय स्वतःहून करतायत, म्हणजे माझ्यासाठी आज देवच पावल्यासारखं झालंय नेमकं. <laughs> तर आम्ही आताच पोस्ट ऑफिसमध्ये गेलो होतो.
उठवली बघ गाडी.
उचलले का?
हे पण दाखव, हे पण दाखव.
अच्छा, इकडे गाड्या उचलतायत <laughs> नो पार्किंगमध्ये. बरं, आपली पण नव्हती, आपली पण नो पार्किंगलाच होती आता, नव्हती का?
नव्हती ना.
अच्छा, तर आता पोस्ट ऑफिसला आलेलो.
हा, इथं in front of gate no parking.
हां, इथे नो पार्किंग दिलंय. आमची गाडी तिथेच होती, पण लकीली आम्ही आलो. तर <laughs> बच गई, आमची गाडी वाचली, खरंच वाचली. तर पोस्ट ऑफिसला ॲज युजल काम झालं नाही. गव्हर्नमेंटचं काम असेल तर तुम्हाला चार पाच चक्रा मारल्याशिवाय तुमचं काम काही होत नाही. सो आता मी निघतोय. आज आमचे पाचशे रुपये सेव्ह झाले. त्या खुशीमध्ये दीपक बघा मला डेटवर घेऊन आले मस्त. हो ना,
डेट बघा, चहाची डेट आहे आमची.
का बरं?
पाचशे रुपये वाचले बाबा.
<laughs>
लास्ट टाइम गेली होती गाडी, तिकडे गेलो होतो.
रिद्वीचं स्कूल बघायला गेलो होतो आपण.
हा, तेव्हा गेली होती. पाचशे नाही, जास्त खर्च येतो इथून मला ऑटो.
सातशे आठशे रुपये येत नाही ना आपण, सातशे की आठशे रुपये आहे ऑलरेडी त्याचं. फर्स्ट टाइम जर गाडी उचलली तर नंतर मग थोडं थोडं कमी होत आहे, असं काहीतरी आहे.
मला आठवत नाही, पण ते जास्त महागात पडतं बाबा. इथून ऑटो करून तिकडे जा, तिकडनं परत त्या पोलिसांना सांगा किती झाले, काय झाले, लफड्यांचे कामाचे. अशी नॉर्मल वाचली ना, मजा आली.
म्हणजे एक्झॅक्ट टाइमला ते आले आणि आम्ही पण नेमकं पोस्ट ऑफिस मधनं बाहेर आलो आणि गाडीवर बसलो आणि त्या लोकांनी बाकीच्या गाड्या उचलल्या. पण त्यांनी ते स्पोर्ट बाईक का नाही उचलली काही कळालं नाही मला. हाफ रोड पर्यंत घेऊन गेले आणि परत रिटर्न घेऊन आले.
त्यांनी स्पोर्ट बाईक नाही उचलली एक, म्हणजे गेले, त्यांनी घेतली ती आणि ते रिटर्न परत ती त्यांनी ती ठेवून दिली जागेवरती परत.
हा, उचलली नसेल त्यांना, जड लागली असेल.
Don't know what happen, but Just missed, just missed.
मीच केला. चला आता आम्ही छानपैकी चहाचा चहा तर आता आम्ही छानपैकी चहाचा आस्वाद घेतो मस्त.
चला या तुम्ही चहा प्यायला या. कुल्ला कुल्लाड चहा प्यायला आलो आम्ही, कुल्लाड.
हा ना, ठीक आहे, चला चहा पितो मग बोलतो. मी आता पुण्याला गेलेली ना, तर तेव्हा मी बनमस्का खाल्ला होता. माझ्या फ्रेंडने मला घेऊन गेलेली तिथे खायला, तर एवढा भारी होता, म्हणजे मला लिटरली इतका आवडला. त्यापेक्षा जास्त चहासोबत दुसरं काही खायला मला अजिबात आवडलेलं नाहीये.
ती तिच्या फ्रेंडचं नाव आणि नंबर तुम्हाला टॅग करून देईल. तिला विचारा कुठे चांगला भेटतो आणि मी ती तुम्हाला पुण्यामधला ॲड्रेस सांगेल.
अरे नाही, मला पण त्याच्यामुळे वाटलं की इकडे पण खूप छान मिळेल, पण इकडे त्यांनी काय केलं, ब्रेडला रोस्ट केलं दोन्ही साईडने आणि मध्ये बटर लावून दिले. बटर पाव हो गया ना ये. <laughs> तो तो खूप छान होता. मी कधीतरी गेली तर नक्की दाखवेल. मला ऍक्च्युली माहित नाही स्पॉट वगैरे काय.
पण चहा चांगला आहे, अद्रक चाय.
दीपकला मी तेच घेण्यासाठी, मी त्यांना दाखवण्यासाठी घेतला होता की आपण बनमस्का खाऊ, पण काय पूर्ण प्लॅनच फ्लॉप झाला नाही काय. <laughs> काय बघायला आलो आपण?
movie बघायला.
कोणता वाला?
मूवी वाला.
हा,
मूवी वाला.
कोणता movie वाला?
मस्त.
त्यांना चाळे करते नुसते. किती मजा आली ग? कसं होतं मॉन्स्टर? कसा हा असं करत होता का? ऍक्च्युली आमचा खूप अचानक प्लॅन झाला होता. रिद्वी स्कूलमधनं आली आणि जस्ट असंच की चला काय करायचं म्हटलं, चला movie बघायला जाऊ. आणि तसं तर आम्ही खेल खेल में बघायला चाललो होतो. खेल खेल मेच नाव आहे ना त्याचं?
खेल खेल मी
हां, पण आम्ही शोज चेक केले तर प्रत्येक मूवी थिएटरला खूप कमी शोज होते आणि मग स्त्रीचे जास्त होते. अगोदर असं वाटलं की मॉन्स्टरवाला movie आहे, हॉरर आहे तर बकवास असेल, पण असला क्लास movie होता. हां, एक नंबर, पैसा वसूल.
छान होता, छान फुल ऑन एंटरटेनमेंट होता.
म्हणजे बघायचं असेल ना हंड्रेड अँड टेन पर्सेंट तुम्ही जाऊ शकता. असला क्लास movie होता. फुल फुल धमाल केली आम्ही, इतकं हसलो लिटरली, हसून हसून लास्टला तर कंटाळा आलेला होता. म्हणजे हॉरर movie होता पण फुल ऑन एन्जॉय केला आम्ही.
आणि रिद्वीने पण movie बघितला आज.
तू फुल movie बघितला ना? हा. कसा होता मॉन्स्टर?
<laughs>
तुला भीती वाटली नाही का? नाही वाटली भीती? थोडी पण नाही वाटली? नाही, रिद्वी पण घाबरली नाही. जेव्हा मॉन्स्टर यायचं तेव्हा डोळे बंद करायला लावायची, म्हणायची आई माझे डोळे बंद कर, पण पूर्ण movie बघितलं तिने. हो ना? चला आता भूक लागली, थोडंसं ज्यूस वगैरे प्यायचं का?
नाही पिऊ ज्यूस पिऊ आता.
आ?
ज्यूस मला झोप यायला लागली आता.
<laughs> रिद्वी आज सकाळपासून फर्स्ट टाइम असं झालंय की रिद्वी आज सकाळपासून अजिबातही झोपली नाहीये. काय ज्यूस प्यायचा? बरं चला ज्यूस देतो हिला पहिले, आणि मग थोडंसं भाजीपाला वगैरे घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर ऑब्व्हियसली घरी जाऊ.
कोण कुठून कोणता घेतला तुम्ही?
आम्ही ऑरेंजवाला घेतला. आपण कोणता पितोय?
ऑरेंज.
आणि बापाने कोणता घेतला?
मँगो.
मँगो.
व्हेरी गुड. आमच्या ऑफिसमध्ये खूप छान भेटतो.
हे बघा, आम्ही इथे रिद्वीसाठी हेल्मेट बघायला आलोय, पण रिद्वीला जे हे मोठं घातलंय सध्या, पण रिद्वीला ना आम्ही हे हेल्मेट बघतोय, तर ते थोडंसं तिच्या कानाच्या तिथे टाईट होतंय, तर बघू दुसरीकडे भेटेल का.
<laughs> ओढलं ना कान, तू ओढतो बरं कानात.
काय झालंय?
आपल्याला काय ते कानात काढून टाका हेल्मेट.
कानातले नाही घालायचे, हेल्मेट घालायचं असेल तर असं.
हम्म
अच्छा,
काढताना ओढलं जातं.
तर आता आम्ही आलोय घरी आणि मी बोलली की भाजीपाला घेऊन येऊ, पण भाजीपाला जास्त काही घेणंच झालं नाही. त्याचं कारण असं की आज माहीत नाही का, पण हे ट्रॅफिक पोलीस इतके ॲक्शन मोडमध्ये आहे ना की त्यांनी सगळं जे काही गाड्या लागतात भाजीपाल्याचे ते सगळे फुटपाथच्या आसपासच लागतात ना, तर सगळ्यांना उठवलं होतं. त्याच्यामुळे भाजीपाला मला अजिबातही मिळाला नाही. माझा आजचा मेनू फिक्स होता की मला मेथीची भाजी आणि चपाती असंच बनवायचं होतं, पण ते काही शक्य झालं नाही कारण मला भाजी नाही मिळाली. आता सकाळी मी बघेल. तर आत्ता मी टाकलं आहे मसाला राईस. रिद्वीसाठी इडली आणि सांबार बनवलं होतं, तर तिचं जेवण करून झालं आहे. आणि ऑफकोर्स दीपक साहेबांना काही इडली वगैरे असं आवडत नाही जेवणामध्ये तरी, तर मग त्यांच्यासाठी नाही बनवलं, तिच्यासाठी थोडंसं बनवलं आणि बाकीचं आता उद्या बनवेल. तर येस, आमचा राईस पण रेडी आहे, रिद्वीचं जेवण झालं आहे आणि आमचं जेवण बाकी आहे. आता तुम्हाला इकडे मागे कपडे दिसले असणार, पण काय करणार, उन्हाळा सॉरी उन्हाळा नाही आहे, पावसाळा आहे, तर हीच घराची हालत असणार आहे की पावसाळ्यात कपडे घरातच असणार शंभर टक्के, आणि पा कपडे सुकत नाही त्याच्यामुळे ते घरातच टाकायला लागतात.
One bite, one bite.
जिकडे तिकडे जिथे जागा मिळेल तिथे कपडे सुकत असतात, बाकी काही नाही. आणि रिद्वीला सगळ्या खेळण्या इतक्या कमी पडल्यात खेळायला, जसं काय आमच्याकडे लिटरली हे जे कबड दिसतंय खाली देवाऱ्याच्या खालचं पूर्ण खेळण्यांनी भरलंय की त्याच्यात जागा नाही राहिली. लिट सगळीकडे असं जिकडे दिसेल तिकडे खेळण्या, तिकडे सोफ्यावर, इकडे फलाना बिलाना सगळीकडे. पण तरी रिद्वी मॅडम कशासोबत खेळत आहे बघा, कशासोबत खेळते रिद्वी? काय हे
तिची पायल काढली तिने, त्या पायल सोबत खेळतो.
पायल आहे, बँगल्स आहे, चेन आहे, हे सगळं तिने काढून घेतलंय आणि त्याच्यासोबत खेळते.
ही बँगल्स कुठं टाकले?
बँगल्स कुठे बेटा? ओके, तर इकडे यांचं असं खेळणं चालू आहे. आता जेवणच करायचं आहे जस्ट. पूर्ण आजचा डे जो होता तो खूप छान गेला, पूर्ण मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. येस, बऱ्याच छान छान गोष्टी झाल्या आणि आजचा ब्लॉग मला तरी वाटतं की छान इंटरेस्टिंग झाला.
बाय बाय कर आता.
तुम्हाला वाटतंय का तसं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. काय ग माकड चाळे करते नुसते. <laughs> बस बस, मला बोलू दे, थांब इकडे बस. ओके, आपण बाय बाय करणार, ठीक आहे? ओके, अरे थांब, टाइम आहे अजून. <laughs> तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा ब्लॉग नक्की शेअर करा, जेणेकरून मला खूप चांगला सपोर्ट होईल आणि आपले व्हिडिओज खूप जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. चला, येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची येस, चलो टाटा, <laughs> Bye bye.
काळजी घ्या. Bye bye.